नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण गुढीपाडवा स्पेशल झटपट होणारी थाळी बनवणार आहोत. तर आपण मस्त खमंग खुसखुशीत पुऱ्या बनवणार आहोत, बटाट्याची पिवळी भाजी, भजे आणि छोले मसाला बनवणार आहोत. म्हणजेच काळे जे चणे असतात ना, त्याची आपण भाजी बनवणार आहोत. तेही कोणतंही जास्त मेहनत कामझाम न करता पटकन होणाऱ्या या रेसिपी आहेत. तर आपल्याला सणासुदीला खूप कामं असतात, त्यावेळेस तुम्ही कमी वेळेत ही जेवणाची थाळी बनवू शकतात. लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी हे काळे चणे घेतलेले आहेत, म्हणजेच हरभरा असतो ना तो घेतला आहे. तर मी विकत आणलेला आहे, तुमच्याकडे जर घरात असेल तर रात्रभर भिजवून घ्या, म्हणजे तो चांगला भिजला जाईल. तर अगोदर आपण इथे काय घेतले ते पाहूया. तर अर्धा चमचा शाही जिरे, दोन विलायची, एक तेजपत्ता, चार लवंगा, एक मोठी विलायची, दालचिनीचा तुकडा आणि काळी मिरी पाच घेतलेले आहे. तर तुमच्याकडे जे काही खडे मसाले असतील ते तुम्ही घेऊ शकतात. अशी मी याची पोटली बांधून घेतली आहे. तर सर्व खडे मसाल्याच्यात टाकून याची अशी गाठ मारून घ्यायची. तर आता आपण हे पहिल्यांदा शिजवायला टाकूया. तर कुकरमध्ये सर्व हे हरभरा टाकून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपण पाणी टाकूया. तर मी इथे सव्वा ग्लास एवढं पाणी टाकते. अगोदर एक ग्लास टाकलेले, आणखीन आपण थोडं पाणी टाकूया. तर एकूण सव्वा ग्लास एवढं पाणी टाकले आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. म्हणजे काय होतं की हरभऱ्यांनासुद्धा खूप छान चव येते. तर आपण जे सुके मसाले म्हणजेच खडे मसाले जे रुमालात बांधलेत ते टाकूयात, म्हणजे आपल्याला इझिली हा रुमाल बाहेर काढता येतो. तर ह्या खड्या मसाल्यांमुळे खूप छान टेस्ट येते. आता कुकरचं झाकण लावूया आणि चार शिट्ट्या करून घेऊयात मोठ्या गॅसवरती. तर मी इथे बटाटेसुद्धा शिजवून घेतलेले आहेत. तर हे बटाटे असे ताटात काढून ठेवायचे, म्हणजे थंड झाले पूर्णपणे की याची भाजी चांगली बनते. बटाट्याची सुकी भाजी ओलसर अजिबात होत नाही, म्हणजे बऱ्याच वेळेस ते चिकट चिवट होते ना, तशी बनत नाही. तर आता पीठ मळून घेऊया पुऱ्यांसाठी. तर दीड वाटी गव्हाचे पीठ घेतले, दोन चमचे बारीक रवा टाकूया, यामुळे खुसखुशीत पुऱ्या होतात. आणि दोन चमचे आपण बेसन टाकूया, यामुळे छान खमंग पुऱ्या बनायला मदत होते आणि कलरही छान येतो. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता हे सर्व सुके जिन्नस मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचे. तर पुऱ्यांसाठी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळायचं, खूप ओलसर असं पीठ मळायचं नाही, कारण आपण हे पीठ असंच मुरायला ठेवणार आहोत. म्हणजे आपला बाकीचा सर्व स्वयंपाक होईपर्यंत पीठ चांगलं मुरलं जातं आणि मऊ होतं. तर पाणी टाकताना थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे पीठ घट्टसर असा याचा गोळा मळून घेऊयात. तर इथे पाहू शकतात मी किती थोडंसं पाणी टाकले आणि याच्यामध्येच हे पीठ मळून घेतले. तर हे पहा, असं हे घट्ट ठेवायचे. आता याच्यावरती आपण थोडंसं तेल टाकून घेऊया आणि परत एक मिनिटभर चांगलं हे पीठ मळून घेऊया.
तर असंच हे पीठ ठेवायचे. अगोदर जर पातळ मळलं तर शेवटी पुऱ्या बनेपर्यंत खूप ते पातळ होणार. तर इथे पाहू शकतात असं हे पीठ आपण मळून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि हे पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत इथे कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. थंड होतोय कुकर तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेत, कढीपत्ता, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय आणि एक टोमॅटो. सगळ्यात अगोदर दोन पळी तेल टाकायचे कढईमध्ये. यामध्ये पाव चमचा मोहरी, मोहरी छान फुटली की पाव चमचा जिरे टाकून घ्यायचे. आता आपण कांदा टाकून घेऊया आणि नंतर मिरची आणि कढीपत्ता टाकायचे. काय होतं की तेलामध्ये जर जिरे मोहरी टाकल्याच्या नंतर तुम्ही कढीपत्ता आणि मिरची टाकली तर ते तेल तापलेलं असतं तर पटकन हातावरती उडतं. त्यामुळे अगोदर कांदा टाकायचा आणि मग नंतर मिरची आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकूया. हे छान परतवून घेऊया. कांद्याला हलकासा लाल रंग येईपर्यंत कांदा आपण परतवून घेऊया. तर इथे पाहू शकतात हलका फुलका कांदा परतून घेतलाय. ह्याच्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकूया. तर हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टोमॅटो आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकला तरी काही हरकत नाही. पण अशी बनवली ना बटाट्याची भाजी अप्रतिम होते. तर टोमॅटोसुद्धा थोड्या वेळ आपण परतवून घेतलाय. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि पाव चमचा धना पावडर टाकूयात. छोटा एक चमचा इथे मी मॅगी मसाला टाकून घेतलाय आणि परत एकदा हे सर्व मसाले मिक्स करून घेऊयात. आता जे बटाटे आपण शिजवून घेतलेले त्याची साल काढून घेतली आहे आणि हाताने असे मॅश करून टाकायचे. अशी बटाट्याची भाजी खूप छान लागते, टेस्टी बनते. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकतात. रात्रीच बटाटे शिजवून ठेवले तर सकाळी बनवायला खूप सोपं पडतं. तर असं आता आपण ओलतण्याने थोडेसे हे मॅश करून घ्यायचे, मोठे मोठे जे तुकडे असतील बटाट्याचे ते, आणि सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर याच्यामध्ये एक चमचा एवढी कसुरी मेथी टाकून घ्यायची, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाहू शकतात की ते एकदम मस्त अशी ही बटाट्याची भाजी तयार झाली. रंगही खूप छान आला आहे. लगेच गॅस बंद करून घेऊया. तर तोपर्यंत आपले इथे कुकरसुद्धा थंड झाला आहे. तर जो रुमाल बांधून टाकलेला खडा मसाला तो सर्व बाजूला काढून घेऊयात. तर इथे तुम्हाला मी दाखवते चणे किती चांगले शिजलेले आहेत. हे पहा, एकदम मऊ असे शिजलेले आहेत. तर चार शिट्ट्यांमध्ये चांगले शिजतात.
तर चण्यांमधलं पाणी मी बाजूला काढून घेतले. तर याच्यामधले थोडेसे चणे आपण बाजूला काढूयात आणि हे ग्रेव्हीमध्ये आपण पाणी वापरणार आहोत. तर पटकन मिक्सरच्या भांड्यात सहा सात लसूण पाकळ्या, अद्रकचा तुकडा, एक हिरवी मिरची आणि जे आपण चणे बाजूला काढलेत ना ते मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. तर यामुळे ग्रेव्हीला खूप छान थिकनेस येते, कोणतंही वाटण न करता, मसाला न बनवता. तर अगोदर हे सर्व बारीक करून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये एक टोमॅटो टाकायचा आणि परत हे बारीक करायचं. तर तुम्हाला खूप हे सुकं घट्ट वाटत असेल तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचे. तर हे पहा, अगोदर असं वाटून घ्यायचं म्हणजे सर्व चांगलं बारीक होतं. दोन ते तीन चमचे पाणी टाकूया आणि परत हे बारीक करून घेऊयात. तर झटपट आपल्या इथे कोणताही मसाला न भाजून घेता वाटण तयार झालेले. तर कढईमध्ये तीन पळी तेल टाकून घेतले. यामध्ये पाव चमचा जिरे टाकूया आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय तो टाकून घेऊयात आणि कांदा थोडासा परतवून घेऊया. याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेले ते टाकून घेऊया आणि कांदा थोडा वेळ परतवूयात. तर चणे मसाला हा खूप टेस्टी बनतो, कारण आपण याच्यामध्ये ना खडे मसाले टाकलेत आणि कोणतंच वाटण करत नाही, खोबरं वापरलेलं नाही किंवा कांदा भाजून घेतलेला नाही आहे. तर अगोदर आपण कसं वाटण सुके खोबऱ्याचं सर्व असं भाजून घेतो, तसं काहीच करायची गरज पडत नाही. असंच हे साधंसुधं खूप छान चणे मसाला बनतो. कांदा चांगला भाजून घेतलाय. आता याच्यामध्ये आपण जो टोमॅटोचा मसाला बनवला आहे तो टाकून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता याच्यात मसाले टाकून घेऊयात. तर छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकूया, पाव चमचा हळद टाकली आहे, एक मोठा म्हणजे जो मसाल्यांमध्ये चमचा असतो ना त्या चमच्याने मी इथे एक चमचा एवढा छोले मसाला टाकून घेतला आहे, पाव पाव चमचा धना पावडर टाकून घेतले आणि अर्धा चमचा चटणी टाकली. आता तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल सुटेपर्यंत हे चांगलं परतवून घ्यायचे. तुम्हाला दिसत असेल मसाल्याला किती छान रंग आलाय. तर चांगला चटचटीत असा तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घेतलाय. तर इथे पाहू शकतात एकदम परफेक्ट असा मसाला भाजायचा. मसाला चांगला भाजला की भाज्या खूप चविष्ट बनतात. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून टोमॅटोची जी प्युरी लागलेली होती भांड्याला ते विसळून टाकून घ्यायचे. सर्व मसाला चांगला भाजून घेतलाय. आता याच्यामध्ये आपण जे चणे शिजवून घेतलेत ते टाकून घेऊयात आणि चांगले मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. तर तुम्हाला जर सुकी चण्याची भाजी बनवायची असेल टिफिनसाठी मुलांच्या किंवा मिस्टरांना ऑफिसमध्ये द्यायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकतात किंवा आणखीन थोडंसं पाणी टाकून ग्रेव्हीसुद्धा याची बनवू शकतात. तर मी बाजूलाच गरम पाणी करून घेतले, ते पाणी टाकून घेऊया आणि याच्यामध्ये जे आपण चणे शिजवताना पाणी टाकलेलं होतं ना टोपामध्ये काढलेलं ते सुद्धा मी टाकून घेतले. तर व्हिडिओ बंद असल्यामुळे ते तुम्हाला दाखवू शकले नाही, त्याबद्दल सॉरी बरं का. तर एकूण इथे मी एक ते दीड ग्लास एवढं पाणी टाकले.
जे शिजवताना टाकलेलं ते सर्व पकडून. तर चांगली याला उकळी आणून घ्यायची आहे आणि तीन चार मिनिट चांगलं हे शिजवून घ्यायचे कमी गॅसवरती. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. तर झटपट चणे मसालासुद्धा तयार झाला आहे. गॅस बंद करून घेतला आहे. आता आपण लगेच भजे बनवायला घेऊया. तर इथे मी एक मोठी वाटी बेसन घेतले. तर दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत. आता आपण इथे मिरचीचं वाटण करतोय. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ हिरव्या मिरच्या, सहा सात लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरे टाकायचे आणि पाणी न टाकता जाडसर असं वाटून घ्यायचे. तर मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून हे जाडसर वाटण करून घ्यायचे. तर इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतलेत. तुम्ही उभासुद्धा कांदा चिरून टाकू शकतात. तर पाव चमचा हळद टाकूया. छोटा एक चमचा ओवा घेतला आहे, तो असं चोळून टाकायचा. यामुळे भजे स्वादिष्टही खायला लागतात आणि पचायलासुद्धा हलके जातात. चवीनुसार मीठ टाकूया आणि भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. तर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि हे सुद्धा हिरव्या मिरचीचं पाणी याच्यामध्ये टाकून घेतले. तर पाणी एकदम जास्त टाकायचं नाही, कारण कांद्यालासुद्धा पाणी सुटतं आणि आपण याच्यामध्ये मीठसुद्धा टाकले तर लागेल तसं पाणी टाकायचे, कारण आपण आता भजेचं हे मिश्रण बनवून ठेवतोय, नंतर भजे तळून घेणार आहोत पुरे झाल्यानंतर. त्यामुळे थोडंसंच पाणी टाकायचं आणि आबडधोबड हे मिश्रण भिजवून ठेवायचे. तर आणखीन थोडंसं पाणी एक चमचाभर टाकून घेते आणि घट्टसरच हे भिजवून घ्यायचे. लागलंच तर आपण नंतर टाकू शकतो. तर असं मिक्स करून हे मिश्रण झाकून ठेवूया, म्हणजे आपल्याला पुऱ्या बनवल्या की लगेच भजेसुद्धा तळून घेता येईल आणि आपला वेळसुद्धा वाचेल. तर पीठही चांगलं मुरलेलं आहे. तर पीठ थोडंसं पोळपाटाला तेल लावून पीठ मऊ करून घ्यायचं. पाहू शकतात किती छान सॉफ्ट झाले, मऊ झालेले. तर आता तुम्ही इथे एकदम असे दोन मोठे मोठे गोळे पिठाचे करून एकदम पोळपाट भरून चपातीसारखं लाटून त्याच्या वाटीने किंवा ग्लासने कोणत्याही डब्याने धार असलेल्या पुऱ्या बनवू शकतात किंवा असे छोटे छोटे गोळे घेऊन सुद्धा थोडंसं कोरडं पीठ लावून अशा पुऱ्या लाटून घेऊ शकतात. तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही लाटू शकता. तर इथे मी छोटे छोटे गोळे करून घेतलेत आणि अशा पुऱ्या लाटून घेतेय. तर अशा पद्धतीने या पुऱ्या आपण लाटून घेतोय. खूप पातळही करायच्या नाही आणि खूप जाडही नाही करायच्या, मीडियम अशी याची थिकनेस ठेवायची. हे पहा अशा पद्धतीने. तर आणखीन एक मी लाटून घेते. तर तुम्ही एकाच वेळेस भरपूर अशा पुऱ्या लाटून तळून घेऊ शकतात. आणि पण एक टिप सांगते तुम्हाला, इथे पुऱ्या लाटून ना एका ताटामध्ये किंवा पेपरवर ठेवल्या ना ते सेपरेट ठेवायचे, एकावर एक पुऱ्या केव्हाच ठेवायच्या नाही, आता त्या चांगल्या फुगत नाहीत. हे सुद्धा खूप महत्त्वाची टीप आहे. तर अशा मी इथे चार पुऱ्या लाटून घेतले. तर आता आपण तळून घेऊयात. तर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे पुऱ्या चांगल्या फुगतात आणि खूप तेलकट होत नाहीत. तर ते थोडंसं पीठ टाकून पाहिलं तर तेल चांगलं तापलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये एक पुरी टाकून पाहूयात. तुम्हाला दिसत असेल कशी टम्म अशी एकदम फुग्यासारखी ही पुरी फुगून वरती आली आहे.
तर साईडने थोडंसं तेल याच्यावर असं झाऱ्याने टाकायचं, म्हणजे ती चांगली फुगली जाते. पलटी करून घेऊयात. तर हे पहा, एकदम टम्म अशा या पुऱ्या फुगल्या जातात आणि बराच वेळ अशाच या फुगलेल्या राहतात, अजिबात लगेचच चपट्या होत नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही पुऱ्या बनवू शकतात. तर दोन्ही साईडने चांगल्या पुऱ्या तळून घ्यायच्या. खूप वेळ अलटीपलटी करायच्या नाही, नाहीतर मग त्या खूप तेलकट होतात. तर तुम्हाला इथे दाखवण्यासाठी मी पलटी करून घेतली. हे पहा, तेल चांगलं तापलेलं असेल तर पुऱ्या चांगल्या टम्म फुगल्या जातात आणि तेलकटही होत नाहीत. तर छान दोन्ही साईडने ही पुरी भाजून घेतली आहे, काढून घेऊयात. तर बाकीच्यासुद्धा सर्व राहिलेल्या पुऱ्या अशाच आपण तळून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, दुसरीसुद्धा पुरी किती छान फुगली आहे. तर पुऱ्यासुद्धा आपल्या बनवून झालेल्या आहेत. तर आता भज्यांचं पीठ जे आपण भिजवून ठेवलेलं आहे याच्यामध्ये दोन चिमट एवढा खाण्याचा सोडा टाकायचा आणि दोन चमचे पाणी टाकून हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हाताने आता चांगलं हे मिक्स करायचे. तर हे पहा, भजे सोडता येत आहेत व्यवस्थित. असं हे मिश्रण आपण बनवून घेतले. तेल चांगलं गरम झालेलं आहे. पुऱ्या झाल्या की लगेच भजे तळायला घ्यायचं, म्हणजे तेल तापलेलं असतं, जास्त वेळ लागत नाही, पटकन भजेसुद्धा तळून होतात. तर छोटे छोटे भजे सोडून घ्यायचे. जसजसे तळले जातील तसतसे ते फुगून वरती येतात आणि फुगतात, मोठे होतात. तर छोटे छोटे सोडताना सोडायचे. तर थोड्या वेळाने भजेवरती फुगून आले की झाऱ्याने मग अलटीपलटी करून चांगले हे भाजून घ्यायचे, म्हणजेच तळून घ्यायचे. भजे तळताना मिडियम गॅसवरती हे भजे तळून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगले तळले जातात, अजिबात कच्चे राहत नाही. तर अलटीपलटी करून झाऱ्याने हे भजे चांगले तळून घेतलेत. तुम्ही पाहू शकता छान याला सोनेरी रंग आलाय आणि फुगलेतसुद्धा चांगले. आता आपण काढून घेऊया आणि बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व भजे आपण असेच तळून घेणार आहोत. तर हे पहा किती सुरेख दिसत आहेत. झटपट आपले इथे भजेसुद्धा तळून झालेत. तर राहिलेले सर्व मी असेच बनवून घेतलेत. आता त्याच तेलामध्ये लगेच आपण पापड, जे काही तुम्हाला कुरवड्या पापड तळायचे आहेत ते तळून घ्यायचे. कसं असताना तेल तापलेलं असलं की हे कामं पटापट होऊन जातात आणि वेळसुद्धा वाचतो. त्यामुळे एकदाच तळणीचे सर्व कामं करून घ्यायचे. तर इथे मी पापडसुद्धा तळून घेतलेत आणि थोडंसं जे तळणीचं काय काय होतं ते सर्व बाकीचं असं मी तळून घेतले. तर ऑलमोस्ट आपला इथे सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे. एक तासाभरात भरपूर असा स्वयंपाक करून होतो. त्यासाठी अगोदरच आपण ठरवून ठेवायचं की आपल्याला काय काय बनवायचे. त्याची जर अगोदरच आपल्याला तयारी करून ठेवता आली ना तर मग बनवायला खूप पटापट सोपं जातं. तर अशा पद्धतीने आपलं सर्व जेवणाची थाळी तयार झालेली आहे. मस्त अशी आपण इथे चणा मसाला बनवला आहे, पिवळी बटाट्याची भाजी सुकी बनवली आहे, भजी आहेत, पापड.
तळलेले दोडके आहेत, श्रीखंड आहे आणि पुऱ्या तर पहा आपण खूप वेळ या तळून ठेवलेल्या आहेत तरीसुद्धा आणखीन त्या फुगलेल्या आहेत. तर मस्त असा आपला गुढीपाडवा विशेष जेवणाचा बेत झालेला आहे. तर झटपट ही जेवणाची थाळी बनवली आहे. कशी वाटली तुम्हाला गुढीपाडवा स्पेशल ही जेवणाची थाळी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. बाय.